डोंबिवलीत सकाळपासूनच तुफान पाऊस सुरू आहे. डोंबिवलीच्या पोस्ट ऑफिसच्या परिसरात पाणी साचलेलं आहे. पावसामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अनेक सखल भागामध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. डोंबिवलीत सकाळपासूनच तुफान पावसाने सुरुवात केलेली आहे. डोंबिवलीच्या पोस्ट ऑफिसच्या परिसरातील ही दृश्य आहेत. पोस्ट ऑफिसच्या परिसरात पाणीच पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पावसामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. जनजीवन या ठिकाणी विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पावसामुळे या ठिकाणी नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत, तर जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. डोंबिवलीत सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अनेक सखल भागात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. डोंबिवलीच्या पोस्ट ऑफिसच्या परिसरात देखील पाणी साचल्यामुळे नागरिकांना ऑफिसमधून ये जा करताना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. पावसामुळे नागरिकांचे हाल होताना दिसत आहेत. या ठिकाणी जनजीवन देखील विस्कळीत झालेले आहे, तर अनेकांच्या घरातही पाणी शिरल्याचं चित्र आहे. डोंबिवलीत सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय. राज्यभरात सर्वदूर पाऊस कोसळताना दिसतोय. अनेक जिल्ह्यांना रेड अलर्ट हवामान विभागाने जारी केलेला आहे. डोंबिवलीतही सकाळपासून जोरदार पावसाने बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे. पोस्ट ऑफिसच्या परिसरातील ही दृश्य तुम्ही NDTV मराठीच्या माध्यमातून पाहू शकतायत. पोस्ट ऑफिसच्या परिसरात पाणी साचलेलं आहे, यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमजद खान आपल्या सोबत आहेत. अमजद, डोंबिवलीमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं चित्र आहे, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. सध्या काय परिस्थिती आहे?
गेल्या 3 तासापासून कल्याण डोंबिवलीत पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे ठिकठिकाणी जे सखल भाग आहे त्या ठिकाणी फारसे पाणी साचले आहे. Dombivali पूर्वेतील MIDC परिसर आहे. या MIDC परिसरातील पोस्ट ऑफिस आणि पासपोर्ट ऑफिस आहे जो नवीन तयार करण्यात आला आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने जे नागरिक आहेत त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच जे कर्मचारी आहेत त्यांना देखील त्रास सहन करावा लागला आहे. यासाठी MIDC ने जे नालेसफाई केली नाही आहे त्याचा परिणाम आता या परिसरात झाला आहे आणि वारंवार सांगून देखील ठिकठिकाणी जे नालेसफाई झाली नाहीये त्यामुळे जे नागरिकांच्या संताप ते समोर येताना दिसत आहे. मात्र जे आज सकाळच्या वेळी जे पाऊस झाला या पावसामुळे Dombivali MIDC परिसरातील जो पोस्ट ऑफिस आहे आणि पासपोर्ट ऑफिस आहे त्या ठिकाणी काही काळ काम थांबवण्यात आले होते. सध्या पाणी निचराचे काम सुरू आहे.
अगदीच धन्यवाद अमजद, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.